नमस्कार. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या वाचनाचा चौथा दिवस आहे. पुस्तक स्वामी विवेकानंदांची पत्रे, प्रकाशक स्वामी भास्करेश्वरानंद, अनुवादक स्वामी व्योमरूपानंद, विषम बेनोडेकर. आजचं पत्र श्री प्रमोदा दास मित्र यांना लिहिलेलं आहे. ईश्वरो जयती, बाग बाजार, कलकत्ता, 4 जुलै 1889. सादर नमस्कार. काल आपले सविस्तर पत्र मिळाले, फार आनंद झाला. गंगाधरने आपणाशी पत्रव्यवहार करावा असे मी त्याला सांगावे असे आपण लिहिले आहे, पण त्याची शक्यता दिसत नाही. कारण जरी आम्हाला त्याची पत्रे मिळतात तरी कोणत्याही ठिकाणी तो 2-3 दिवसांपेक्षा जास्त राहत नसल्यामुळे आमची पत्रे मात्र त्याला मिळत नाहीत. माझ्या पूर्वाश्रमातील एका नातलगाने सिमुलतला वैद्यनाथ जवळ येथे एक बंगला विकत घेतला आहे. तेथील हवापाणी उत्तम असल्यामुळे मी तिथे काही दिवस राहिलो, परंतु उन्हाळ्याच्या भयंकर उष्णतेमुळे अतिसाराने मी आजारी झालो व तेथून निघून येणे मला भाग पडले. काशीला येऊन आपले दर्शन घ्यावे व आपल्या सत्संगतीत काळ घालवावा अशी माझी किती तीव्र इच्छा आहे हे शब्दांनी वर्णन करून सांगता येत नाही. पण या साऱ्या गोष्टी भगवंताच्या इच्छेवर अवलंबून आहेत. आपला आणि माझा पूर्वजन्मीचा काहीतरी हृदय संबंध आहे असे वाटते, कारण या कलकत्ता शहरातील अनेक धनी व प्रतिष्ठित लोक माझ्यावर खूप प्रेम करतात, तरी त्यांच्या संगतीचा मला उबग वाटू लागला आणि आपल्या एकाच दिवसाच्या भेटीने माझे हृदय इतके मुग्ध झाले की आपण माझे एक अगदी जवळचे नातलग व आध्यात्मिक जीवनातील निकटचे सहचर बनून गेला. याचे एक कारण हे की आपण भगवंताचे प्रिय भक्त आहात आणि दुसरे कदाचित हे की तच्चेतसा स्मरती नूनम अबोधपूर्वम भावस्थिराणि जननांतर सौहृदानी. कालिदासकृत शाकुंतल अंक 5 या वचनाचे तात्पर्य हे की हे जन्मांतरीच्या स्नेहसंबंधाच्या व सौहार्दाच्या अस्फुट स्मृतीचे फल होय. हे फुटनोटमध्ये अर्थ लिहिलेले आहेत. <clears throat> आपली साधना व आपले अनुभव यांनी प्रेरित होऊन आपण मला जो उपदेश केला आहे त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. भिन्न भिन्न प्रकारच्या अभिनव मतांचे पोषण केल्यामुळे माणसाला कधीकधी दुःखे भोगावी लागतात, हे अगदी खरे आहे आणि याचा मला कितीतरी वेळा अनुभव देखील आला आहे. परंतु यावेळी माझा रोग वेगळाच आहे. प्रभूच्या कृपेवर माझा अखंड विश्वास आहे, तो कधीही कमी होणार नाही. धर्मग्रंथांवरील माझी श्रद्धा देखील ढळलेली नाही. माझ्या जीवनाची गेली 5-7 वर्षे नाना प्रकारच्या विघ्नांशी सतत झगडण्यात निघून गेली, जशी प्रभूची इच्छा.
आदर्श शास्त्रज्ञान मला प्राप्त झाले, आदर्श महापुरुषांचे देखील मला दर्शन घडले, तरी देखील कोणतीही गोष्ट तडीला नेणे माझ्याकडून जमत नाही याचेच मला अत्यंत दुःख होते. विशेषतः कलकत्त्याच्या आसपास राहून मी स्वीकृत कार्यात सफल होईन असे वाटत नाही. माझी आई आणि दोन भाऊ कलकत्त्यात राहतात. मी सर्वात वडील, मधला भाऊ FAची तयारी करत आहे आणि तिसरा अद्याप लहान आहे. त्यांची परिस्थिती पूर्वी पुष्कळच चांगली होती, परंतु वडिलांच्या मृत्यूनंतर ती फारच खराब झाली, इतकी की कधीकधी त्यांना उपवास घडतात. या सर्वांवर कळस म्हणजे त्यांच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन काही नातलगांनी त्यांना वाडवडिलांनी बांधलेल्या घरातून काढून लावले. हायकोर्टात दावा केल्यानंतर त्यांना या घराचा थोडासा भाग जरी मिळाला तरी हा न्याय मिळवण्यासाठी होते नव्हते ते सारे खर्चावे लागल्यामुळे त्यांची आता फारच खडतर दशा झाली आहे. कधी कधी कलकत्त्याच्या जवळ असलो म्हणजे त्यांची दुरवस्था माझ्या नजरेस पडते आणि मग रजोगुणाच्या प्राबल्यामुळे माझा अहंकार जागृत होऊन कर्मक्षेत्रात उडी घेण्याची इच्छा उत्पन्न होते. अशा समयी माझ्या मनात विचारांचा घोर संग्राम सुरू होतो. म्हणूनच तर मी लिहिले होते की माझे मन अतिशय उद्विग्न झाले आहे. आता त्यांच्या फिर्यादीचा निकाल लागला आहे. उरलेल्या भानगडी मिटवण्यासाठी कलकत्त्यात काही दिवस राहून मग या स्थानाचा कायमचा निरोप घ्यावा असा माझा मानस आहे. माझी ही मनीषा पूर्ण व्हावी असा आपण आशीर्वाद द्या. आपूर्यमाणम अचल प्रतिष्ठम समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शांतिमाप्नोति न कामकामी. पाण्याने चोहो बाजूंनी भरत असताही ज्याची मर्यादा चळत नाही अशा समुद्रामध्ये ज्याप्रमाणे पाणी प्रवेश करते त्याप्रमाणे ज्या पुरुषामध्ये विकृती उत्पन्न न करता सर्व इच्छा प्रवेश करतात त्याला शांती मिळते. विषयांची इच्छा करणाऱ्यांना शांती मिळत नाही. गीता 2:70. महान दैवी शक्तीने माझे हृदय उत्तरोत्तर बलशाली व्हावे व माझी सारी मायाबंधने गळून पडावी असा मला आशीर्वाद द्या.
For we have taken up the cross, thou hast laid it upon us, and grant us strength that we bear it unto death. Amen. Imitation of Christ. फुटनोटमध्ये अर्थ लिहिला आहे, कारण जगातील दुःख कष्टकारी क्रूस आम्ही मानेवर घेतला आहे. हे देवा, तूच हा क्रूस आमच्या खांद्यावर ठेवला आहेस. आम्ही तो आमरण वाहू शकू अशी शक्ती आम्हाला दे, हेच मागणे आहे. ओम शांती. येशू ख्रिस्ताचे पदानुसरण. मी सध्या कलकत्त्यामध्ये राहत आहे. बलराम बसूंचे घर 57 रामकांत बसू स्ट्रीट, बाग बाजार, कलकत्ता हा माझा पत्ता आहे. दास नरेंद्र.